हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि जसं मी इंस्टाग्राममध्ये कोलॅबोरेशन द्यायला चालू केलेलं आहे आणि वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये ब्लाऊज स्टिच करायला लागले, तेव्हापासून कॉमन कमेंट्स येत आहेत की तू कसे सिलेक्शन करते किंवा तुझे ब्लाऊज पॅटर्न्स कसे असतात ते सांग. तर जे ह्याच्या आधीचे आहेत ब्लाऊज म्हणजे त्या साड्या बऱ्यापैकी रिसेल झालेल्या आहेत, बऱ्यापैकी म्हणजे सगळ्या साड्या रिसेल झालेल्या आहेत, त्यामुळे ते काय ब्लाऊजचं कलेक्शन नाही आहे, पण ते सुद्धा मी छान स्टिच केलते. आणि मी सिलेक्ट कसं करते की कोणत्या साडीवर कसा ब्लाऊज हे करायचा. आता सध्या ट्रेंडिंगमध्ये चालणाऱ्या साड्या म्हणजे पूर्णपणे प्लेनच असतात, फक्त ब्लाऊज वर्कचा असतो, हा एवढाच फरक आहे, म्हणजे साडी पूर्णपणे प्लेन आणि ब्लाऊज वर्कचा. तर मी जे काय आता माझ्याकडे 5-6 ब्लाऊज आहेत त्याचं कलेक्शन तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे मी कसं स्टिच करते किंवा कसं नाही. सगळ्यात मेन म्हणजे मी माझं डोकं अजिबात लावत नाही. माझं कोलॅबोरेशनचं जे पार्सल आहे ते डायरेक्ट माझ्या मैत्रिणीकडे जातं, ती तिच्या मनाने स्टिच करून पाठवते किंवा मला एखादा पॅटर्न आवडला असेल कधी रील पाहता पाहता किंवा असंच गुगलवर पाहिल्यावर मग मी स्क्रीनशॉट काढून तिला पाठवते, मग ती कोणत्या ब्लाऊजला कोणता सूट होतोय त्या पॅटर्ननुसार शिवते. तिचं स्वतःचं फॅशन डिझायनिंग आहे आणि तुम्हाला जर तिच्याकडून वेगवेगळे ड्रेस हवे असतील स्टिच करून, लॉंग म्हणा कुर्तीज म्हणा, जे काही माझे असे वेगवेगळे ड्रेसेस असतात ना म्हणजे स्टिच केलेले लॉंग ड्रेस, मी तिचा नंबर ना डायरेक्ट स्क्रीनवर देत आहे, तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. वेगवेगळ्या पॅटर्नचे ड्रेस म्हणजे तुम्ही जो फोटो पाठवाल तसं तुम्हाला शिवून भेटणार आहे. आता हे सगळे जे मी ब्लाऊज शिवलेत किंवा तिने मला शिवून पाठवलेत हे सगळे तिने स्टिच केलेले आहेत, मी काहीही यातलं तिला सांगितलं नाही किंवा ह्याच्या आधीचे जे काही ब्लाउजेस आहेत ते सुद्धा तिने स्टिच केलेले आहेत. तुम्ही फोटो पाठवा आणि घेऊ शकता, खूप मस्त स्टिच करते. किंवा अजूनपर्यंत मी तिला माझं माप पण दिलेलं नाही ना मेजरमेंट दिलेलं आहे, तिने मला बघून आहे तसं स्टिच केलंय. जर तुमची साडी हेवी असेल किंवा तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करत असाल तर तुम्ही तिच्या थ्रू ते स्टिच करून घेऊ शकता. म्हणजे माझं तर तसंच असतं, कोलॅबोरेशनचं पार्सल तिच्यापर्यंत जातं आणि मग ती स्टिच वगैरे करून पुन्हा मला रिटर्न इकडे पाठवते. वेगवेगळे ड्रेस, मॅटर्निटीचे जे माझे ड्रेस होते मॅटर्निटी शूटमधले लॉंग ड्रेस ते सुद्धा तिने स्टिच केलेले आहेत. अजून 3-4 ड्रेसेस आहेत त्याचं कोलॅबोरेशन द्यायचंय, पण मी तिला सांगितले आधी हे बाकी साड्यांचं देऊन घेते आणि मग पुढचं तिचं निवांत देते. तर जास्त न वेळ घालवता ब्लाऊज पाहूया. सगळ्यात पहिला म्हणजे हा ब्लाऊज. आता हा ब्लाऊज म्हणजे ही साडी मी स्वतः विकत घेतलेली आहे. मला पार्टीवेअर साडी खूप आवडतात, म्हणजे माझ्याकडे सगळ्या साड्या आहेत, एवढ्या कोलॅबोरेशनला येतात तरी मन भरत नाही.
म्हणजे ही मी स्वतः खरेदी केली बरं का, मी तिला सांगितलेलं बाकी कसंही शिव, पण ह्याचा ब्लाऊज खूप मस्त आहे. तर पुढून नॉर्मल आपला प्रिन्स कट आहे, पण जो मागून ब्लाऊज आहे ना तो खूप भारी आहे. मागून असा चौकोनी गळा आहे, पण तो स्प्रेड होतो, म्हणजे नाही का असा जातो, असा पूर्ण चौकोन येत नाही, तो असा होतो. आणि सगळ्यात भारी म्हणजे ही याची बाह्यांची डिझाईन आहे. जी साडीची लेस आहे ती अशी नॉर्मली लावलेली आहे आणि ती वर तरंगते अशी, आणि हे जे आहे ते इथपर्यंत कवर घेते, कवर करून घेते. खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्ही साडी कशी आहे ना त्यावर तुम्ही ब्लाऊजचं डिझाईन सिलेक्ट वगैरे करू शकता. तर ही अशी मस्तपैकी बाहीची डिझाईन दिसते म्हणजे. आणि जो गळा आहे तो आता मी जेव्हा कधी घालेल तेव्हा एखादी रील्स बनवेनच, मग तेव्हा ती तुम्हाला दिसेल. खूप सुंदर साडी, ह्याची पूर्ण पार्टीवेअर आहे आणि सगळ्यात भारी तर ह्याचा ब्लाऊज आहे. कुठल्या पण साडीचा लुक ब्लाऊजवर येतो आणि ज्या काही ऑर्डर्स येत जातात ना कोलॅबरेशनच्या, त्या सुद्धा ब्लाऊजवरच जातात. हे आता मला म्हणजे त्यांनी दिलेल्या फीडबॅकवरून समजतंय. तर हा असा सुंदर असा शिवलेला ब्लाऊज आहे. सेम इकडे पण तोच पॅटर्न आहे. याचे मी फोटोज लास्टला तुम्हाला देईल. तुम्हीही तुमच्या इथं कोणी डिझायनर असेल परफेक्ट तर तुम्ही त्यांच्याकडून हे स्टिच करून घ्या. त्यानंतर म्हणजे हा ग्रीन कलरचा ब्लाऊज, ह्याची साडी जी आहे ती ऑर्गन्झा पॅटर्नमध्ये आहे, येल्लो कलर आहे. आणि याचा ब्लाऊज जो आहे की तो असा आहे, म्हणजे पुढून प्रिन्स कटच आहे, पण तिने पुढून ही डिझाईन घेतलेली आहे. म्हणजे आपण असा पदर घेतला की ही डिझाईन थोडी का होईना दिसते. आणि याच्या बाह्या ज्या आहेत स्लीव त्या खूप छान स्टिच केलेल्या आहेत, म्हणजे पूर्णपणे फ्रिल पॅटर्न आहे आणि नेट आहे. म्हणजे ह्या ज्या साडीच्या आहेत त्या तिने लावलेल्या नाहीयेत. मी तिला ह्यातलं कुठलंही सांगितलेलं नाही, तिच्या मनाचं सगळं. आणि सगळ्यात भारी तर ह्याचा बॅक आहे, बॅक डिझाईन. याच्या सुद्धा स्लीव्ज घातल्यानंतर खूप छान दिसतील. आता जेव्हा आता मी एवढे एक 4-5 दिवसात सगळे कोलॅबरेशन क्लिअर करणार आहे, तर त्याच्या ह्या स्लीव्ज अशा दिसतात. जेव्हा हे प्रॉपर विथ साडी वेअर होईल ना तेव्हा तुम्हाला समजेल. मी फोटोज वगैरे लास्टला तर देईनच, तुम्हाला कोणतंही हवं असेल तर तुम्ही नाही का स्क्रीनशॉट वगैरे घेऊन काढू शकता. आणि मी असंच दाखवते तुम्हाला, बॅक दाखवते, म्हणजे तिचं जे काय म्हणतो शिवण्याची स्टाईल आहे ना ती दाखवते, म्हणजे विदाऊट मेजरमेंट हे ते. हा जो आहे तो ह्याचा बॅक आहे, म्हणजे परफेक्ट बॅक आहे. मी कुठल्याही प्रकारचं तिला माप वगैरे काहीही दिलं नाही. त्याच्या स्लीव ज्या आहेत त्या अशा दिसतात आणि हा घातल्यानंतर अजून छान दिसेल. जर तुम्हालाही अशा पॅटर्नमध्ये हे करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे घेऊ शकता आणि तुमच्या फॅशन डिझायनरकडून ऑर्डर केले तरी चालतील. आणि तुमची जर खूपच हेवी साडी असेल, मस्त असेल आणि तर मी तिचा नंबर स्क्रीनवर देतच आहे, तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या वेगवेगळ्या ऑर्डर कन्फर्म करू शकता. कितीतरी वेळा असं होतं आपण ह्या त्या गोष्टींचा स्क्रीनशॉट काढून ठेवतो, ड्रेस हा आवडलाय तो आवडलाय, पण आपल्याला पाहिजे तसं स्टिच करून भेटत नाही. मी पण तसंच करते, स्क्रीनशॉट काढते आणि तिला पाठवते. त्यानंतर म्हणजे हा ब्लाऊज ते ह्याची आणि त्याची बाहीचा जो पॅटर्न आहे तो सेमच आहे, फक्त ना ह्याचं म्हणजे साडीचाच आहे रनिंगमध्येच.
ह्यात काय तिने नेट वगैरे काही वर लावलेलं नाही, त्याला तिने वेगळं नेट लावलेलं. जो फ्रंट आहे तो चौकोनी घेतलेला आहे, म्हणजे जो फ्रंट गळा असतो ना तो, त्याला ही बॉर्डर लावलेली आहे. तुम्ही बघू शकता, खरंच खूप सुंदर स्टिच करते, म्हणजे मला भयंकर आवडतं तिचं स्टिचिंग. आणि जो मागचा गळा आहे तो सुद्धा इतका भारी घेतलाय बघा. इथं जी साडीची जी बॉर्डरची डिझाईन असते ती घेतली दोन्ही साईडला आणि खाली किती मस्त डिझाईन काढली. म्हणजे हे घातल्यानंतर ह्या गोष्टी खूप भारी दिसतील. जेव्हा मी व्यवस्थित प्रॉपर वेअरिंग करेल ना तेव्हा कळेल, पण तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे घेऊन तुमच्या इथून स्टिच करून घेऊ शकता. आता ही फ्रिल अशी दिसणार आणि जो बॅक आहे तो तुम्हाला असा दिसणार. म्हणजे तुम्ही स्वतः विचार करा की हा म्हणजे प्रॉपर साडी वगैरे घातल्यानंतर हा किती दिसेल, भारी दिसेल. त्यासोबत ही बाहीची डिझाईन येणार ती अशी येणार आणि हा जो बॅक आहे तो पूर्णपणे असा दिसणार. तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे पण घेऊ शकता आणि तुमच्या डिझायनरकडून किंवा तिच्याकडून सुद्धा स्टिच करून घेऊ शकता. तर हा एक ग्रीन झाला. आता ह्याच्या साड्या वगैरे आहेत ना त्या म्हणजे आहेत, पण मी म्हटलं ना मी असं प्रॉपर मी स्वतः डिझाईन सिलेक्ट करत नाही, ती तिच्या मनाने व्यवस्थित स्टिच करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला जरी आवडली तरी मी स्क्रीनशॉट काढून पाठवते आणि मग ती स्टिच करते. आता नेक्स्ट बघूया. नंतर म्हणजे हा व्हाईट कलरचा ब्लाऊज आहे, याच्या ज्या स्लीव्ह आहेत त्या इथपर्यंत येत आहेत आणि म्हणजे त्या मला परफेक्ट होतात, म्हणजे हात वगैरे हे करताना पण काही प्रॉब्लेम येत नाही. ह्याचा जो बॅक आहे तो असा आहे आणि खाली छान असं फुल लावलेलं आहे. हा ब्लाऊज मी कोणत्याही साडीवर वेअर करू शकते, म्हणजे कोलॅबोरेशनला आली तरी म्हणजे मला प्रत्येक ब्लाऊज स्टिच करायला लागेल असं नाही, साडी जसं असेल तसं मग मी घेऊ शकते. पुढून नॉर्मल आहे पण मागून छान आहे. आणि सगळ्यात मस्त म्हणजे याच्या स्लीव्ज आणि जे मागं फुल लावलेलं आहे ते आहे. आमचं बाळ बघतंय हिचं काय चाललंय नक्की. आज सकाळी सकाळी सुरू केली. दुपारचं कसं होतं तो झोपतो, मग मला पण असं होतं थोडासा आराम करावा, पण आज मला कोलॅबोरेशन द्यायचंय त्यामुळे मग त्याला आंघोळ घालून झोपवणार आणि माझं काम चालू करणार. तर हा जो आहे तो त्याचा बॅक आहे, म्हणजे जे येत आहे ते फुल येत आहे आणि गळा म्हटलं ना व्ही पॅटर्न मध्ये येतोय. त्यासोबत त्याच्या स्लीव्ज ह्या अशा आहेत आणि मला फोल्डिंगला एकदम ओके होते, म्हणजे काही नाही. तुम्ही तुमच्या मनाने म्हणजे डिझाईन सिलेक्ट करा. मी एक पॅटर्न दाखवतेय.
आणि हा आपण प्लेन कुठल्याही साडी, म्हणजे आता सध्या कोलॅबोरेशनचा ट्रेंड काय चालू आहे, प्लेन साडी आणि असे वेगवेगळे ब्लाऊज. हा मला ब्लाऊज इझिली त्याच्यावर होऊ शकतो, म्हणजे कोणत्याही साडीवर ज्या प्लेन साड्या आहेत किंवा त्याचा कलर. त्यानंतर म्हणजे हा ब्लाऊज आता याची तुम्ही खूप पेजेसवर बघितला असेल, ह्याचं कोलॅबोरेशन खूप पेजेसवर झालेलं आहे. याची साडी पूर्णपणे प्लेन आहे, त्याच्यावर काहीच डिझाईन नाही, ह्याच कलरची आहे, फक्त ब्लाऊज हा या पॅटर्नमध्ये आहे आणि ते पण फक्त ज्या बाह्या आहेत त्यांनाच हे आहे. त्याचा पुढचा तर नॉर्मल आहे आपला प्रिन्स कट, तिच्याकडे असेल तर प्रिन्स कट शिवते, बाकी जर मी स्टिच करून घेतलं तर मी प्रिन्स कटच्या जास्त भानगडीत नसते. आता याचा गळा असा आहे, मस्त आहेत साड्या, म्हणजे ज्यांना प्लेन एकदम हलक्या फुलक्या साड्या आवडतात ना त्यांच्यासाठी छान आहे. आता याची फक्त ही जी डिझाईन आहे ती अशी दिसणार. जाऊ दे आता घालते, एक घातलं एक घाल राहिले. तर त्याचा जो गळा आहे बॅकचा तो असा आहे. मी म्हटलं ना तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि मागू शकता. आणि त्याच्या स्लीव्ज ह्या घातल्यानंतर अशा येत आहेत, म्हणजे हा जो सगळं ह्याचं साडीचं आहे ते मेन या ब्लाऊजवर आहे. साडी बाकी पूर्णपणे प्लेन आहे आणि नॉट्स पण छान लावलेले आहेत. त्या नॉट्स इकडं तिकडं झाले, पण जेव्हा मी प्रॉपर कोलॅब करेन तेव्हा मग मी ती व्यवस्थित स्टिच करून घेईन. मस्त स्लीव्ज वगैरे आहेत आणि मला व्यवस्थित बसतो, म्हणजे मला तिने स्टिच करून दिल्यानंतर पुन्हा फिटिंग वगैरे करायची काहीही गरज लागत नाही. सगळे ब्लाऊज व्यवस्थित बसतात. आणि सगळ्यात लास्टला म्हणजे हा ब्लाऊज हा मी वेअर केलेला आहे, पण मला डिझाईनच्या संदर्भात खूप साऱ्या कमेंट होत्या. आता ह्याला एक कमेंट होती का हा बॅकलाच घ्यायचा अजून छान दिसतं, पण जर वन साईड वगैरे घेतलं ना तर ही पुढं डिझाईन छान दिसते, त्याच्यामुळे मग मी हा फ्रंटला घेतला. आणि जो फ्रंटचा आहे तो म्हणजे असा डीपमध्ये आहे, एकदम छान वाटतो. आणि पुढे आपण नॉर्मल वन साईड पल्लू जरी घेतला तरी ती साडी अजून अट्रॅक्ट होणार. आता ह्याचं मी अर्धच कोलॅबोरेशन दिलेलं आहे वटपौर्णिमेला, अर्ध माझं राहिलं जे की मी आज देणार आहे ह्याचं आणि ज्वेलरीचं. आणि त्याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या अशा आहेत, म्हणजे आपल्या नॉर्मल आहेत आणि त्याला ही डिझाईन आहे. खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज आणि साडी पण ह्याची खूप छान आहे. तर मी आता ह्या आज उरलेलं इंस्टाग्रामला करेन आणि तो व्हिडिओ शेअर करेनच. तर अशा प्रकारे काही एक 6-7 ब्लाऊजचं कलेक्शन माझ्याकडे आहे. यातल्या कुठल्याही डिझाईन्स आवडल्या असतील तर तुम्ही त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा तुमच्या स्वतःच्या फॅशन डिझायनरला कॉन्टॅक्ट करा. अशा प्रकारचे मी ब्लाऊज स्टिच करते, मस्त करतात आणि त्यामुळे साडीचा पण लुक छान येतो आणि कोलॅबोरेशन पण छान होतं आणि समोरचं सॅटिस्फाय पण होतं म्हणजे आपल्या कोलॅबोरेशनमुळे. तर ठीक आहे, हा जो आहे तो म्हणजे मी लास्ट ब्लॉगमध्ये म्हटलेलं की तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा, आपण उत्तर देऊ. तर त्यामध्ये हेअर हे रिपीट झालेले प्रश्न होते की बाबा तू ब्लाऊज डिझाईन्स कसं सिलेक्ट करते किंवा काय. मी स्वतः सिलेक्ट करत नाही, ती करते आणि पाठवते. तर तुम्ही तुमच्या ह्याने तुम्ही कोणताही सिलेक्ट करू शकता. तर आता मी ह्याचे फोटोज लास्टला शेअर करते. हा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.